बातमी आंतरराष्ट्रीय विश्वात आहे. भारताचा जगातील सर्वाधिक विश्वसनीय मित्र रशियाचे अध्यक्ष Wladimir Putin भारत भेटीवर येत आहेत. 2021 मध्ये ते शेवटचे भारतामध्ये आलेले होते आणि त्यानंतर 2022 मध्ये युक्रेनचं युद्ध सुरू झालं. त्यानंतर पुतीन यांच्या विरोधात आंतरराष्ट्रीय गुन्हे प्राधिकरणानं अटक वॉरंट जारी केलं. त्यांना परदेशामध्ये गेल्यास अटक होऊ शकते, मात्र तरी ते भारतामध्ये येत आहेत. त्यांना भारतामध्ये आल्यावर अटक का होऊ शकत नाही? शिवाय पुतीन यांच्यासारखा मोस्ट वॉन्टेड नेता आपल्या सुरक्षेबाबत काय काय काळजी बाळगतो, या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूयात.
Wladimir Putin भारतात येणार. 2 दिवसांच्या भारत भेटीत काय घडणार? अटक वॉरंट तरीही पुतीन यांना भारतात अटक होणार नाही? अमेरिकेशी संबंध ताणले, भारत रशियात कोणते करार? रशियन अध्यक्ष Wladimir Putin 4 डिसेंबर रोजी 2 दिवसीय भारत दौऱ्यावर येत आहेत. 2022 मध्ये युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून त्यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. पुतीन 23व्या भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी होतील. भारत आणि रशिया यांच्यातील वार्षिक बैठकीचा हा एक भाग आहे. दरवर्षी दोन्ही देश आळीपाळीनं या बैठकीचं आयोजन करतात. यंदा ही भेट भारतात होतीये. शिखर परिषदेदरम्यान पुतीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. यावेळी दोन्ही नेते क्रूड ऑइल करार, संरक्षण आणि मुक्त व्यापार करारावर चर्चा करू शकतात. राष्ट्राध्यक्ष द्रौपदी मुर्मू पुतीन यांच्या सन्मानार्थ स्टेट डिनरचं आयोजनही करतील. अमेरिकेनं रशियावर दबाव वाढवण्यासाठी भारताच्या निर्यातीवर 25% अतिरिक्त शुल्क लावलंय. त्यामुळे भारताला एकूण 50% टॅरिफ द्यावा लागतोय. अमेरिकेची मागणी आहे भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवावी आणि याच पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची आहे. पुतीन यांच्या या दौऱ्यात सर्वाधिक लक्ष संरक्षण करारावर असेल. रशिया भारताला Su-57 stealth fighter jet देण्यास तयार आहे. रशियाचे सर्वात प्रगत लढाऊ विमान आहे. सध्याच्या S-400 क्षेपणास्त्र प्रणालीची डिलिव्हरी, भविष्यात S-500वर सहकार्य, ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पुढची आवृत्ती, दोन्ही देशांच्या नौदलांसाठी एकत्रित युद्धनौका बनवण्यासारख्या योजनांवरही चर्चा होऊ शकते. तर ऊर्जा हा देखील भारत भेटीदरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा असेल. रशिया भारताला स्वस्त कच्चं तेल विकतो. अमेरिका आणि युरोपीय देशांच्या दबावामुळे व्यवहारात अडचणी येत आहेत. या भेटीत दोन्ही देशांत एक नवीन पेमेंट प्रणाली तयार करण्यावर चर्चा होऊ शकते. यात रुपया रुबल व्यापार, डिजिटल पेमेंट किंवा तिसऱ्या देशाच्या बँकेचा वापर याचा विचार होऊ शकतो. आर्क्टिक प्रदेशातील ऊर्जा प्रकल्पांमध्ये भारताला गुंतवणुकीची संधी मिळू शकते, कारण इथं रशिया जगातील मोठे तेल वायू साठे विकसित करत आहे. भारत आणि रशिया अंतराळ, अणुऊर्जा, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यापार आणि बंदरांच्या विकासावरही चर्चा होणार आहे. भारत रशियाच्या मदतीनं तामिळनाडूच्या कुडनकुलम इथं अणुऊर्जा प्रकल्प चालवतोय. या प्रकल्पाला पुढे नेण्याबाबतही चर्चा होऊ शकते. दोन्ही देशांत कौशल्य विकास करारावरही चर्चा होऊ शकते. रशियामध्ये युद्धानंतर अनेक क्षेत्रांमध्ये कामगारांची कमतरता आहे. भारतातून तंत्रज्ञ, वैद्यकीय कर्मचारी, अभियंता आणि इतर प्रशिक्षित कामगारांची गरज आहे.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष Wladimir Putin हे 4 आणि 5 डिसेंबरला भारताच्या भेटीवर येत आहेत आणि ही भेट फार महत्वाची आहे. खरं तर 2021 साली शेवटचे पुतीन भारतात आले होते आणि त्यानंतर आता 4 वर्षांनी पुन्हा भारत भेटीचा योग आला. खरं तर भारताच्या आमंत्रणानुसार ही भेट होते आणि ही भेट अनेक कारणांनी महत्वाची आहे. आपण जर पाहिलं तर 2022 मध्ये रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध सुरू झालं आणि त्यानंतर रशियावर अनेक प्रकारचे निर्बंध लादले गेले. हे होतच होतं की गेल्या वर्षी किंवा याच वर्षी डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर रशियासोबत व्यापार करणाऱ्या देशांवर सुद्धा निर्बंध लादले गेले. या सर्व पार्श्वभूमीवर पुतीन यांची भारत भेट ही फार महत्वाची आहे.
भारतासाठी ही एक मोठी संधी असू शकते, कारण यामुळे भारतीयांना परदेशात नोकरीच्या नव्या संधी मिळतील. तर रशियासाठी भारत हा नेहमीच विश्वसनीय भागीदार राहिला आहे.
डिफेन्स इक्विपमेंटसाठी, शस्त्रास्त्रांसाठी भारत हा देश रशियावर विसंबून होता, पण गेल्या दशकभरात आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून भारताने आपलं हे अवलंबित्व कमी केलंय. आता हे अवलंबित्व जरी कमी केलेलं असलं तरीही भारत अजूनही रशियाकडून शस्त्रास्त्रांची आयात ही मोठ्या प्रमाणात करतो. त्याच्यामुळे आता हे जे काही पुतीन यांच्या भेटीदरम्यान भारत आणि रशियाचा व्यापार आहे हा साधारणपणे सगळ्या प्रकारचा व्यापार पकडून हा साधारणपणे 100 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतक्या पातळीला नेण्याचा भारत आणि रशिया या दोघांचाही मानस आहे. तर हे पुतीन यांच्या भेटीचं महत्व आपल्याला विशद करता येईल.
दरम्यान पुतीन यांनी 3 महिन्यांपूर्वी आपल्या भेटीचे संकेत दिले होते. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी ऑगस्टच्या सुरुवातीला मॉस्को दौऱ्यादरम्यान क्रेमलिनमध्ये पुतीन यांची भेट घेतली होती. ही भेट सुरक्षा, आर्थिक आणि ऊर्जा सहकार्यावर द्विपक्षीय चर्चेसाठी झाली होती. पुतीन 6 डिसेंबर 2021 रोजी शेवटचे भारत भेटीवर आले होते. त्यावेळी ते केवळ 4 तास भारतात होते. या भेटीदरम्यान भारत आणि रशिया यांच्यात 28 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या होत्या. यात लष्करी आणि तांत्रिक करारांचा समावेश होता. दोन्ही देशांनी 2025 पर्यंत 30 अब्ज डॉलर म्हणजेच 2,53,000 कोटी रुपये वार्षिक व्यापाराचं लक्ष्य ठेवलं होतं. या भेटीमुळे दोन्ही देशांमधील 2030 साठी नवीन आर्थिक रोडमॅप पुढे नेण्याची अपेक्षा आहे. भारत आणि रशिया वार्षिक 100 अब्ज डॉलरपेक्षा जास्त द्विपक्षीय व्यापार दुप्पट करण्यास सहमत आहेत. सध्या दोन्ही देशांमध्ये सुमारे 60 अब्ज डॉलरचा द्विपक्षीय व्यापार होतो. दुसरीकडे पंतप्रधान मोदींनी 2024 मध्ये दोनदा रशियाचा दौरा केला होता. 22 ऑक्टोबर रोजी ते ब्रिक्स परिषदेसाठी रशियात गेले होते. यापूर्वी जुलैमध्ये देखील मोदींनी 2 दिवसांचा रशिया दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी पुतीन यांना भारतात येण्याचं निमंत्रण दिलं होतं. त्यानंतर आता पुतीन भारत भेटीवर येत आहेत. मात्र पुतीन इतर देशांच्या दौऱ्यांपासून दूर असतात, कारण रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर त्यांच्यावर दबाव वाढवण्यासाठी मार्च 2023 मध्ये ICCनं पुतीन यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी केलं होतं.
युक्रेनमधील मुलांचं अपहरण आणि हद्दपारीच्या आरोपांच्या आधारावर कोर्टानं पुतीन यांना युद्ध गुन्ह्यांसाठी जबाबदार धरलं होतं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या कोणत्याही स्थायी सदस्य देशाच्या सर्वोच्च नेत्याविरोधात ICCनं अटक वॉरंट जारी करण्याची ही पहिलीच वेळ होती. मात्र भारतात पुतीन यांना अटक होऊ शकत नाही.
पुतीन भारत भेटीवर येणार असताना त्यांना अटक होऊ शकते का असा सुद्धा प्रश्न विचारला जातोय, कारण 2023च्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या आदेशानुसार पुतीन यांना विविध गुन्ह्यांसाठी आणि खास करून आता जे काही युक्रेनमध्ये घमासान चालू आहे त्यावरून मानवी हक्क असेल, या सर्वाचं उल्लंघन असेल, यासाठी पुतीन यांना अटक करावी असं त्यांच्या विरोधात वॉरंट आहे. पण हे वॉरंट असलं तरीही भारतात पुतीन आल्याने त्यांना अटक होईल याच्या शक्यता जवळपास नगण्यच आहेत किंवा हे अशक्यच आहे.
दरम्यान अमेरिका ही ICC सदस्य नसल्यानं 15 ऑगस्ट रोजी पुतीन हे अलास्कामध्ये गेले होते. थोडक्यात पुतीन हे सध्या जगातील सर्वाधिक चर्चेत असलेले, सर्वाधिक तिरस्कृत नेते आहे. 125 देशांमध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यामुळे त्यांची सुरक्षा आणि त्यांचा थाटमाटही न्याराच आहे. पुतीन जिथं जातात तिथं ते जाण्याआधीच त्यांचे रक्षक त्या देशात मिसळून जातात. त्यांची ही अदृश्य सेना मानली जाते. पुतीन यांच्यासह एक पोर्टेबल लॅब असते. यात त्यांच्या भोजनाची सेवनापूर्वी चाचणी होते. चाचणी योग्य ठरल्यास ते जेवण करतात. त्यांचा आचारी देखील त्यांच्यासह प्रत्येक दौऱ्यावर हजर असतो. त्याच्या हातचंच ते जेवतात. ते जेवणही लॅबमध्ये आधी टेस्ट केलं जातं. खाद्यपदार्थ आणि पाणीही रशियातूनच आणलं जातं. याही वस्तूंची चाचणी केली जाते. इतकंच नाही तर पुतीन प्रत्येक दौऱ्यात त्यांच्याबरोबर पोर्टेबल टॉयलेटही नेतात. रशियन अध्यक्षांची कोणती वस्तू परदेशी राहता कामा नये. या वस्तूंच्या आधारे अध्यक्षांबाबतची माहिती परदेशी यंत्रणांच्या हाती लागण्याची शक्यता असते. सुरक्षेच्या कारणास्तव ही बारकाईनं काळजी घेतली जाते. तेव्हा भारतासारख्या मित्रराष्ट्राच्या 2 दिवसीय भेटीवर येत असले तरी रशियाच्या अध्यक्षांच्या सुरक्षेबाबत मात्र कोणतीही तडजोड केली जात नाही. Bureau report, NDTV Marathi.